गेल्या दोन दिवसांपासून अतिमुसळधार पाऊस झाल्याने नदी नाले तुडुंब भरल्याने गावागावात पाणी शिरले. त्यामुळे त्यांच्या सुरक्षेसाठी आज एन डी आर एफचे पथक जिल्ह्यात दाखल झाले आहे. जिल्ह्यात तेरा तालुक्यात अतिवृष्टी झाल्याने शेतकऱ्यांच्या पिकाचे अतोनात नुकसान झाले. नदी नाल्यांचे पाणी अनेक गावातील नागरिकांच्या घरात शिरले. पुन्हा पाऊस आल्यास नागरिकांना सुरक्षित ठिकाणी हलविण्यासाठी एन डी आर एफचे पथक दाखल झाले आहे. यात अधिकारी आणि अंमलदार असे एकूण बत्तीस जणांचा यात समावेश आहे. आपत्ती व्यवस्थापनासाठी यवतमाळ जिल्ह्यात एन डी आर एफचे पथक प्रत्येक घडामोडींवर लक्ष ठेवून आहेत.
काल दिनांक मला मला वाटतं कालच्याच इकडनं आमच्या मंत्रालयातून आदेश आले. म जसे आदेश प्राप्त झाले तर तात्काळ आमची टीम इथे यवतमाळकरता रवाना झाली. माननीय जिल्हाधिकारी यांनी दिलेल्या आदेशानुसार आम्ही पुढील कारवाई करणार आहे. सध्या परिस्थिती नियंत्रणात आहे, परंतु इथे रेड अलर्ट दिल्या कारणामुळे केव्हाही परिस्थिती बिघडू शकते आणि त्यासाठी आमची टीम परिस्थितीला सामना करण्यासाठी सज्ज आहे. तयारी झालेली आहे, सर्व व्यवस्थित आहे, पण अशी परिस्थिती यायला नको अशी देवाकडे प्रार्थना राहील. जर आली तर आम्ही त्या परिस्थितीतून प्रत्येकाला व्यवस्थितरित्या सुरक्षित ठिकाणी बाहेर काढू.
काय ना सर?
माझं नाव P S I Sunil Karade. माझे वरिष्ठ श्री पी I Date साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही स संपूर्ण टीम का पुढील कारवाई करणार आहे.